आली का सगळे मागली mendhar?
आले ना.
होय.
मग काय आता निघाले हळूहळू वाड्या का.
आता होय.
हा
तर मस्त बाकी आम्ही दिवसभर आता mendhar चारली आणि आता निघालोय बिराडा घेऊन. तर किसन पण आता जरा गोड्याला गेलाय, थोड्या वेळात येईल मागून त्यो गुढे घेऊन. दिवसभर आपल्याला mendhar असे लांब नेऊन चारून आणावं लागतात. कुत्रा आहे मागा पासारीला, दुई साईडनी गावात आहे मधून अशी वाट आहे या जायाची, त्यातून चालले ते आता mendhar. आता कोकरे मिळतील. सागर पण कडे म्हणून आडवा आला मेंढराला, कोकरे पळत आले ते कोकरे संगकडे तो पण पळत आला. कोकऱ्याच्या मागं पळत आला काय सागर?
हा कोकऱ्याच्या मागं आला,
हा होय, काटे घेऊन आला ना,
काठी घेऊन आला.
लागला ना कुठं पडाय.
पडला तर लागला कुठं.
<laughs>
दिवस मावळ्याला जवळजवळ वाईट कमी अर्धा तास व्हायला आला.
आली ना वाटत आता.
आली
सागर काय रे, काय सागर आहे कसं काय? हा हा ती काटे गावली गाड्याला.
लगावली ती काठी.
येतोय मिठ्या मिठ्या का येशील उद्या?
आण भरून करा
सागरकडे बेगी बेगी बाणायला पाणी देतोय. <laughs>
आण भरून पटके
लय ताण लागली ना आईला. वय सागर. अर्चना पण घेतली चूल पेटून, आता इथून पुढं स्वयंपाक. काय चाललंय कालवण?
बिरड्याच.
होय,
हा
वालाचं birhad का सोलून घेतलेलं आहे ना
हा चोलून घेतलं.
अगदी मस्त. बाकी अर्चनाचं हे कालवण चाललंय चुलीवरच. गोड्यावाल्याकडे आलं का नाही अजून?
नाही नाही
हा गुढे गावले का नाही कोणास त्याला?
दोन आहेत इथं.
सागरचं काय चाललंय? हा
सागरचं चाललंय पाणी वाटायचं. हा दमाने हवं ते खकाना बसतो पाया दिवसभर.
पाया होय.
मग त्याचं आलं की काम असतं ते, त्याचं काम असतं पाणी वाटायचं.
हा फपडा बिपडा. हा होय होय.
बरं
सागर काय काय लावलंय तुला आईने? हा
पाय दुखत ना,
<laughs> चांगल्या गड्याचं काम आहे.
पाय दुखचं काम लावलंय त्याला.
सागर कारप दे रे ते.
दम दम वाच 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 आहे का पाणी त्यात? कसलं?
सागरचं हे काम आहे बघा संध्याकाळचं.
थोडस वाईट
हा
पाण्याला उपसा लावलाय पण इकडं होय अर्चना. सागरनी
नाही झालं.
खोकला येतोय काय?
नाही
दणदणीत
जनजणी देऊ ना.
आलं काय बा?
तर मागे तसं
दणदणीत.
अगदी mendhar वाड्यात लागता लागता तर अर्चनाचं कालवण तयार पण झालं. आम्ही मेंढरातलं काम करून घेतलं, कोकरे करडं पाजून घेतली. तोपर्यंत इकडं अर्चनाने भाकरी केल्या. किती भाकरी केल्या मग?
भाकरी झाले आता शेवटचीच आहे.
होय बरोबर, मी शेवटच्या भाकरीला आलो.
हा हा मग काय
तर किसनचं चाललंय दूध काढून घ्यायचं. बा नाही मी कोकरी पाजली.
आयो, त्याने नाही काम होत.
झालं दूध काढून.
झालं.
हा किसनने दूध काढून आणलं. आता
वाव, तोच काही काय
कुठं टोचतोय?
कोसळ लागले ते अंगात शेर.
हा तो मग लोळत होता ना.
आज बा नाही रानामध्ये चाल मस्त बाकी पोतं शिवत होती.
होय
हा मिरच्याचं काय बनवायची?
kharda बनवायचा आहे.
होय
हा
माबीलाई.
हारावर भाकर भाजलेली तर खायला मस्त बाकी असते.
का मामा
आज मिरचीचा kharda आणि बाजरीची भाकर.
नाही.
मामा जेवा किंवा आता भाकरी बिकरी झाले ते कालवण बी झाले. आता kharda बनवून घेणार आहे. थोडस मिरच्या तळायला तेल टाकून घेणार आहे. आता मिरच्या तळून झाल्या की शेंगदाणे टाकून घेणार आहे भाजायला त्यात. त्याच्याबरोबर मीठ पण टाकून घेणार आहे त्यात. हे लसूण एक कुडी सोलून घेतली होती ती पण टाकणार आहे. आता सगळं भाजून झालंय, आता खाली उतरून पेचणार आहे त्याला वर त्याने.
आता मस्त टेचून झाले, आता तळून घेणार आहे परत चुलीवर ठेवून. हा चांगलं लसणाची शेंगदाण्याचं आणि मिरचीचा एक जीव करून घेतलाय. मगाशी थोडंच तेल टाकलं होतं, आता परत टाकणार आहे तळाय पुरतं.
दिवसभर माणूस दमून दुपून येतं आणि मग संध्याकाळी असं मस्तपैकी काहीतरी बेत असलं जरा बरं वाटतं मग. तर अर्चनाने पण आज वाल्याच्या बिरड्याचा कालवण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलाय, त्यामुळं आज जेवण हे मस्तपैकी होईल आपलं. अगदी चुलीवरचं असल्यामुळं अगदी ह्याला चव पण भारी असते.
आता चांगले तळून झाली मिरची बी, चटणी टेचलेली, आता काढून घेणार आहे.
सागर काय म्हणतोय?
सागरला जेवायचं या.
सागर मिरच्या ठेचा खाणार होय? आ होय,
मला ते काटत लागतं.
चिकाटच लागतं ना.
काय पाणी होती?
तर आता अर्चनाने दूध पण गाळून ठेवलं चुलीवर मस्त बाकी, आणि आता तापल जेवस्तपर्यंत जेवाय बसोस तोपर्यंत दूध हे तापल आणि मग खायचं दूध. सागर पण गडी पितो. हे आपल्या शिराडाचं आणि मेंढराचं दूध. तर दूध पण आता चुलीवर तापले, तर आता बसायचे जेवायला. चालली तिची वाढायची तयारी.
सागर, ए सागर ये जेवाय.
दूध मस्त पैकी तापला.
तापलं आतल्यात उकाळतंय तुझं, आतल्यात उकाळतंय या.
आ आ
काय पडलं पडलं
दिवसभर माणूस mendhar शिराडा मागं दमून जातं आणि मग संध्याकाळी जरा चांगलं चुंगलं व्हायचं खायला जरा बरं वाटतं. ही आपली रानची वस्ती, काय असतं नसतं पण आता घेतं समजून. तर मस्त बाकी अर्चनाने आज कोकणीवालाचं birhad म्हणतात त्याचं कालवण बनवली.
दमा बाळा, तो हलतोय ना, धर धर तू घे पहिलं, तुला गाय झालेले.
मिरची मिरची
मिरची बी पाहिजे होय.
सागरची लयच गड्याची गाय असते जेवायची.
हो कोक मिरची
कालवण कशाला दिलं?
कालवण बी खायचं असतं बाळा,
कशी खात?
भाकरी साठ खायचं,
ते कशाला खात्यात?
ते तोंडी लावाय खात्यात.
सागर ठेचा कसं काय लागतो या? हा
ठेचा एक नंबर झाला,
हा
ठेचा एक नंबर झाला.
कालवण कसं काय वाटतं?
कालवण पण बरं आहे.
ठेचा लयच भारी झाला.
हम्म
ठेचा माझा kharda
thecha म्हणायचं, kharda म्हणायचं, चटणी म्हणायचं आणि काय त्याला दुसरं आणि काहीतरी नाव असते.
आजचा अगदी वालाचं कालवण, कोकणी वालाचं आणि मिरचीचा kharda मस्त बाकी झालाय.
आणि
हम्म
ह्या खरड्याला ताक पाहिजे होतं, ह्या खरड्याला ताक पाहिजे होतं.
हा.
ताकन kharda खाला असं माणूस ये
झालं वाटत.
ए तिखट नाही लागलं सागर तुला?
बिनधास्त राहिला असता.